शहादा तळोदा समशेरपूर साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांचे थकीत पैसे 10 मेपर्यंत जमा होणार. तळोदा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी आमदार राजेश पाडवी यांच्याकडे समशेरपूर साखर कारखान्याकडून थकीत पैसे न मिळाल्याची तक्रार केली. या तक्रारीची दखल घेत आमदार पाडवी यांनी तातडीने कारखान्याचे व्यवस्थापकीय अधिकारी पद्माकर टापरे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. शेतकऱ्यांचे थकीत पैसे लवकरात लवकर त्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश त्यांनी दिले. यावर व्यवस्थापकीय अधिकारी पद्माकर टापरे यांनी मे 10 पर्यंत सर्व शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील, असे आश्वासन दिले आहे. आमदार पाडवी यांच्या तत्परतेमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
नमस्कार. नमस्कार, आमदार राजेश पाडवी बोलतो. काय चाललंय? तेच ना, शेतकऱ्यांचं पेमेंट राहिलेलं आहे. आमच्या भागातले मोठे तळोदा, शहादा शेतकरी बाकी आहे, अडचणीमध्ये आहे. तर कधीपर्यंत पेमेंट होईल सर्व शेतकऱ्यांचं? 10 मेपर्यंत सर्व कंप्लीट होऊन जाईल ना? थोडं थोडं, दोन दोन, एक एक टप्प्याने, दोन दोन टप्प्यात. Okay, okay. 10 तारखेपर्यंत सर्व होऊन जाईल. दोन टप्प्यात समजा, आता एक टप्पा टाकला, दुसरा टप्पा टाकला, असं अर्धा अर्धा पेमेंट गेलं तर चालेल. ठीक आहे. तर काय होतं, आखाजी आता 1 तारखेची आखाजीला काय होतं, यात्रा इथे आमच्याकडे सर्वात मोठं म्हणजे खानदेशमध्ये शहादा तळोदा म्हणजे आखाजी मोठा सण आहे, आखात्री बोलतो आपण. त्याला दोन पैसे शेतकऱ्यांना मिळाले बरोबर होईल. हां हां. तर काय करा, सोमवारी जे.